श्री bramhachaitanya महाराज गोंदवलेकर यांचा पायी दिंडी सोहळा vithu maulीच्या भेटीला निघाला आहे. या दिंडी सोहळ्यात श्रींचा प्रसाद बनवताना महिला भाविक दंग होऊन जाताना दिसतात, तर वारीतील भाविक श्रींच्या प्रसादानं तृप्त होऊन गेल्याचं पाहायला मिळतंय.
रुक्मिण विठूच्या सावलीला न बाय बाय बाया, रुक्मिण विठूच्या सावलीला ग बाया.
सोलापूर जिल्ह्यातील तांदुळवाडी येथे दुपारचा प्रसाद घेतेवेळी पावसानं व्यत्यय आणला, तरीसुद्धा भाविकांचा आनंद टिकून होता.
अशी भरिली चंद्रभागा, अशी भरिली चंद्रभागा, असं नावच गोड बुडन बाय बाय बाया, असं नावच गोड बुड ग बाया.
विठ्ठलाची रुक्मिणा, विठ्ठलाची रुक्मिणा, पतिव्रत याव पुढं ग बाय बाय बाया, पतिव्रत याव पुढं ग बाया.
विठ्ठलाची रुक्मिण, विठ्ठलाची रुक्मिण, पतिव्रत नयव पुढन बाय बाय बाया, पतिव्रत नयव पुढ ग बाया.
महाराजांच्या दिंडीत आलोय, असं काम करतो कधीच खूप म्हणजे आम्हाला लय आनंद होतो, कधीच थकवा येत नाही, काय नाही, दरवर्षी असंच असतं, लय आनंद वाटतो, एक नंबर. असं काय कोणाच्या दिंडीत असं नसतं. जेवणही भरपूर छान चांगलं बनवतो, चपात्या कणिक मळतो, चपात्या करतो, भाजतो.
रामकृष्ण हरी. दरवर्षीप्रमाणे दुसऱ्या दिवसाचा दुपारचा जेवणाचा प्रसादाचा कार्यक्रम दुपारी 12:30 ते वाजता असतो, पण काही अपरिहार्य कारणामुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे थोडा प्रसादाला विलंब झाला. इथं प्रसादाची व्यवस्था चांगली असते, महाराजांची कृपा भरपूर असते आणि दरवर्षी इथं थोडा ना थोडा मिळून प्रसादाच्या वेळेला पाऊस हा पडतोच. हा माझा जवळजवळ 10 वर्षाचा अनुभव आहे. फक्त ह्या वर्षी प्रमाण जरा जास्त झालं, एवढा विशेष आहे. प्रसाद छान आहे, प्रसादाला अमृताची चव आहे. रामकृष्ण हरी.
श्रीराम जय.